नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सिंहगडाविषयी संपूर्ण माहिती आणि त्याचा इतिहास अभ्यासणार आहोत. सिंहगड किल्ला हा महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक ऐतिहासिक किल्ला आहे. तो सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेला असून त्याचे महत्त्व प्रामुख्याने शिवाजी महाराजांच्या काळातील ऐतिहासिक घटनांमुळे आहे.
याला प्राचीन काळी कोंढाणा या नावाने ओळखले जात असे.
सिंहगड किल्ल्याचा इतिहास म्हणजे सिंहगड किल्ल्याचा उल्लेख शिलाहार आणि यादव काळातही सापडतो, परंतु तो मुख्यत्वे शिवाजी महाराजांच्या काळात प्रसिद्ध झाला. शिवाजी महाराज आणि किल्ल्याचे महत्त्व. सिंहगड किल्ला 1647 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी ताब्यात घेतला. 1670 मध्ये झालेली किल्ल्यावरील युद्धाची घटना ही फार महत्त्वाची होती. या लढाईत तानाजी मालुसरे यांनी मोठ्या धैर्याने लढा देऊन किल्ला जिंकला, परंतु ते शहीद झाले. त्यांच्या पराक्रमाचे स्मरण म्हणून शिवाजी महाराजांनी उद्गार काढले, गड आला पण सिंह गेला. 1818 मध्ये ब्रिटिशांनी हा किल्ला ताब्यात घेतला. त्यानंतर काही काळ त्याचा वापर लष्करी ठाण्यांसाठी केला गेला. किल्ल्याची रचना आणि वैशिष्ट्य. स्थान: सिंहगड पुण्यापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. तो समुद्र सपाटीपासून सुमारे 1312 मीटर म्हणजे 4290 फूट उंच आहे. महत्त्वाचे ठिकाणे: तानाजी मालुसरे स्मारक, तानाजींच्या शौर्याचा इतिहास सांगणारे स्मारक, कल्याण दरवाजा व पुणे दरवाजा म्हणजे किल्ल्यावरील प्रमुख प्रवेशद्वारे आहेत. देवटाके म्हणजे स्वच्छ पाण्याचे टाके आहेत. राजाराम महाराज समाधी. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराजांची समाधी देखील येथे आहे. किल्ल्याची भौगोलिक रचना. किल्ल्याच्या सभोवताली दऱ्या, घनदाट झाडी आणि नैसर्गिक तटबंदीमुळे तो संरक्षित राहिला. सिंहगडचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे सह्याद्रीचे संरक्षण. हा किल्ला नैसर्गिकदृष्ट्या अतिशय मजबूत आहे, त्यामुळे तो शत्रूपासून सुरक्षित होता. सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा. तानाजी मालुसरे यांचा पराक्रम आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी जोडलेला आहे. पर्यटनाचे महत्त्व. दरवर्षी हजारो पर्यटक किल्ल्याला भेट देतात. तसेच ट्रेकिंगसाठीही हा किल्ला प्रसिद्ध आहे. सिंहगड किल्ल्याचा आजचा उपयोग पाहिला तर हा किल्ला ऐतिहासिक स्मारक म्हणून जतन केला गेला आहे. तिथे दरवर्षी मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतात. किल्ल्यावर विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि ऐतिहासिक प्रदर्शने आयोजित केली जातात. सिंहगड किल्ल्यावर जाण्याचा मार्ग.
हे पुण्यापासूनचे अंतर बस किंवा खाजगी वाहन किंवा दुचाकीने सहज पोहोचता येते. तसेच ट्रेकिंगचा मार्गही आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी ट्रेकिंगसाठी विविध मार्ग उपलब्ध आहेत. सिंहगड किल्ल्याचा इतिहास, निसर्ग सौंदर्य आणि सांस्कृतिक महत्त्व यामुळे तो महाराष्ट्रातील महत्त्वाचा ऐतिहासिक ठेवा मानला जातो. या व्हिडिओमध्ये आपण सिंहगड किल्ल्याविषयी संपूर्ण माहिती आणि इतिहास अभ्यासला. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.